हॅलो यूट्यूब मंडळी, तर आज मी एक मोठा ब्लॉग घेऊन आली आहे फिश कटिंगचा. तर हा तुम्ही एंडपर्यंत एन्जॉय करा. हा फिश खूप मस्त होता आणि जे खवळं एकदम, हा फिश होता मिनिमम 2 किलोचा हा फिश होता, पण ह्याची काय खवळं होती, एकदम खवळं होती. ह्या माशाचं नाव आहे कालू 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 मासा. हा बेस्ट मासा होता आणि हा खायला पण खूप टेस्टी लागतो. तुम्ही पण एकदा नक्की घ्या. आणि हा मला 850 रुपयाचा हा फिश पडलेला आहे, घेतलेला आहे मी. आणि याची खवळं बघा, खूप अर्धा किलो तर म्हणजे खवळंच होती. खवळं पण भरपूर या माशाला खवळं असतात. आणि हे काय मस्त स्किल आहे, मस्त स्किलनी ते खवळं साफ करत आहेत. एकदम चांगलं, एक खवळा पण दिसला नाही आहे या माशामध्ये. डोक्याच्या इथून पण चांगलं त्यांनी क्लीन करून घेतलेलं आहे आणि खूप बेस्ट खवळं काढलेलं आहे, म्हणजे एक पण खवळं नाही. आणि त्याच्यानंतर त्यांनी खवळं काढून मला हा दाखवलेला आहे. बघा, अशा प्रकारे हा मासा आहे आणि पूर्ण खवळं बिवळं क्लीन करून मस्त त्यांनी हे केलेलं आहे. हा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे त्यांनी आपल्याला खवळा काढून दिलेला आहे. एक खवळा पण नाही आहे त्याच्यावरती. बघा, आता आपण कटिंगचा व्हिडिओ बघूया. हे बघा, आता ते कटिंग करत आहेत. त्यांनी डोकं पहिलं काढलेलं. काय कोयत्याला धार होती ती, भाईसाफ मस्तच धार होती. आणि एक माशाचं हे इकडे तिकडे होणार नाही एवढं भारी त्यांनी चांगली नंतर डोकं भरून दिलं मला, म्हणजे वेगळ्या पिशवीमध्ये. आणि आता ते फिश कट करतील. फिश कट करायचं पण काय स्किल होतं आणि एकदम बारीक प्रमाणे त्यांनी म्हणजे मासा कट केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडी गाबोळी पण होती. गाबोळीमध्ये म्हणजे थोडीशी मीडियम गाबोळी होती, पण ते सगळं चांगलं क्लीन वगैरे करून दिलेलं आहे. हे बघा, आता हे पहिला एवढं डोक्याच्या इकडून कापतील आणि हा मधून आपल्याला कट करून घेणार आहे. म्हणजे त्याचा रस्सा पण मला करायचा आहे, मला थोडी मच्छी फ्राय पण करायची आहे. हा मी तुम्हाला फिशचा नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे फिश फ्राय करून दाखवणार आहे आणि ह्याची आमटी करून दाखवणार आहे. खूप मस्त लागतो, ह्याची ग्रेव्ही तर बेस्ट आहे आणि फिश कटिंग पण खूप छान लागतो. तर हा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर अपलोड करीन फिशचा, फिश फ्राय अँड कटिंगचा. ह्याने काय बेस्ट कटिंग केलेली आहे. स्लाईस बघा कसे आहेत, जरा पण इकडे तिकडे नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे ह्यानी फिश कट केली आहे. आता पोटाच्या इकडचा भाग पण ते आपल्याला मस्त म्हणजे कापून दाखवतील. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी गाबोळी आहे, म्हणजे फक्त त्या स्किनला गाबोळी लागलेली आहे, थोडीशीच आहे नावापुरती, पण खूप मस्त वाटलं हा व्हिडिओ बघून. माझा हा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.